आपण बहुसंस्कारी, बहुआयामी, बहुकर्तव्यशाली जागतिक कीर्तीच्या समाजसेवी व्यक्ती व्यक्ती असून आपली सेवावृत्ती कौटुंबिक पार्श्वभूमी आहे. beti bachao चळवळीच्या वर्ल्ड बुक रेकॉर्ड्स आद्यप्रवर्तक म्हणून आपली ख्याती आहे. आपल्या या भगीरथ समाजसेवा कार्याची नोंद घेऊन अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी आपण विभूषित आहात. आपले कार्य जगातील सर्वोच्च आंतरराष्ट्रीय नोबेल पुरस्कारासाठी नामांकित असून दोन हजार साली भारताचे राष्ट्रपती महामहिम डॉक्टर अब्दुल कलाम व दोन हजार आठ साली राष्ट्रपती महामहिम प्रतिभाताई पाटील यांनी आपल्या कार्याचे पुरस्कार प्रदान करून कौतुक केले.
हा मॅम, थोडं एक स्टेप थोडं फक्त पुढे ना असं. एक थोडं एक पाऊल थोडं फक्त पुढे सगळे प्लीज. घ्या ना दीदी तुम्ही.
Woman Excellence Award, University of Mountains Europe, Man of Achievements ग्रंथात कार्याची नोंद, International Publishing House, Rotary com Rotary Community Builder Award, Beti Bachao कार्य, जीवन साधना गौरव पुरस्कार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ Pune, Presidential Award, Indian Medical Association, Hirkani Award, D D Sahyadri वाहिनी, सावित्रीबाई फुले पुरस्कार, रमाबाई Ambedkar पुरस्कार, पुण्यश्लोक अहिल्याबाई पुरस्कार आदी एकशे पन्नास पेक्षा अधिक पुरस्कारांनी आपण गौरवान्वित आहात.
हा, चला एक रेडी असं सगळ्यांनी स्माईल असा. मॅम, हात लावा एक असं तुम्ही असं. हा, जस्ट just second. दीदी, इकडे बघा प्लीज, थोडा हसा प्लीज. हा, स्माईल. Thank you.
आपल्या समाजसेवेच्या उत्तुंग भरारीचे प्रतिबिंब पोस्टाच्या तिकिटावरही उमटले. महाराष्ट्राचे राज्यपाल महामहिम रमेश बैस यांच्या हस्ते National Award for Save Girl Child Mission in India हा सन्मान सन्मान प्राप्त आहात. आपण स्त्री जन्माच्या स्वागतासाठी केवळ प्रबोधनच नव्हे तर अकरा कलमी कृती कार्यक्रमाची निर्मिती करून ती समाजमनावर बिंबवली आणि देशभर उभारणी केली. आपल्या मार्गदर्शनाखाली स्त्री जन्माच्या स्वागताचे हजारो ठराव विविध संस्था, संघटना, ग्रामसभा व तत्सम यंत्रणांनी सक्रिय सहभाग घेऊन संमत संमत केले. आपण विवाह दृष्टीभेट नेत्रसेवेद्वारे हजारो युवतींच्या जीवनात आनंद पेरला असून नेत्रदान व अंधत्व निवारणाद्वारे अंध बांधवांच्या जीवनात प्रकाश निर्माण केला. आपण स्वच्छ भारत अभियानाच्या ब्रँड अँबॅसिडर आहात. शिक्षण, आरोग्य, शेती, नृत्य, बालनाट्य, गीत, संगीत, साहित्य क्षेत्रात आपण सर्वश्रुत आहात. वैश्विक महामारी कोरोना काळात आपण निर्भीडपणे नऊ हजार पेक्षा जास्त रुग्णांना मोफत हिलिंग सेवा पुरविली. rajyoga meditation द्वारे हजारो सर्वसामान्य व्यक्ती, कैदी, अंध बांधवांमध्ये सकारात्मक परिवर्तन घडवून आणले. आपण स्वच्छता दूत व पर्यावरण दूत म्हणून चोख भूमिका चोख बजावली व कल्पतरू वृक्षारोपण करून वृक्ष संस्काराचा वस्तुपाठही आपण निर्माण केला. माता, पत्नी, लेक, सून अशा विविध नात्यांना समृद्ध करत चाळीस पेक्षा चाळीस वर्षापेक्षा जास्त काळ नेत्रसेवा करणारी कर्तव्य दक्ष डॉक्टर, तळमळीने कार्य करणारी सामाजिक कार्यकर्ता, कवयित्री, लेखिका, नृत्य तिलका, कुशल कलाकार, संशोधक, वृक्षप्रेमी व क्रांतिकारी व्यक्तिमत्वाकडून घडलेली समाजसेवा अतुलनीय अशी आहे. विशेषतः दृष्टी दिव्यांगांसाठी आपण करत असलेले का समाजकार्य संघ व समस्त जनतेला प्रेरणादायी आहे. आपण केलेल्या महत् कार्याबद्दल राष्ट्रीय दृष्टीहीन संघ आपणा महाराष्ट्र आपणास डॉक्टर हेलन केलर स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करून सन्मानित करीत आहे.
जागृती अंध मुलींच्या शाळेमध्ये या छानशा सभागृहामध्ये आपण सर्वजण एकत्र आहोत. आज समारंभामध्ये उपस्थित असणारे मान्यवर आदरणीय महासचिव जाधव सर, आदरणीय बोर बोराडे सर, आदरणीय पंकज कुमार बनवाल सर, आदरणीय शिरीष देशपांडे सर, आदरणीय खापेकर सर, आदरणीय प्राची गुलजर मॅडम आणि उपस्थित असणारे सर्व मान्यवर, ज्यांना ज्यांना आता पुरस्कार आज मिळाला आणि ज्यांना आता मिळणार आहे त्या सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते. आणि खास अभिनंदन करते आहे की National Federation of Blind Maharashtra यांनी केलेलं हे अतुलनीय असं कार्य आहे आणि आज सत्तेचाळीसावा वर्धापन दिवस आहे, त्यासाठी आपण जोरदार टाळ्यांनी या संघाचं मनपूर्वक अभिनंदन करूया. आदरणीय प्रोफेसर भाटकेकर सर आणि आदरणीय जाधव सर आणि संपूर्ण टीम ही खूपच मनपूर्वक, तळमळीने, हृदयपूर्वक अंधांनी अंधांसाठी आणि अत्यंत स्वयंपूर्तीने केलेलं हे कार्य एक समाजापुढे आदर्श आहे, देशापुढे आदर्श आहे आणि मानवतेपुढे सुद्धा हे एक आदर्श आहे. जगामध्ये जो वैश्विक आनंद जो आहे तो जर पाहायचा असेल तर यांनी केलेली जी धडपड आहे त्या धडपडीतून एक आनंद आणि त्या आनंदाची पेरणी, आनंदाच्या बीजाची पेरणी या संघाच्या वतीने होत आहे आणि हा आनंद ते पेरत आहे. मी वंदन करते सर लुईस ब्रेल सर यांच्या चरणी, मी वंदन करते हेलन केलर यांच्या चरणी आणि मी खरोखरच नतमस्तक होते या सर्वांच्या चरणी, कारण त्यांनी केलेलं हे अतुलनीय असं कार्य आहे. आज मला या संघांनी हेलन केलर यांच्या नावाचा हा पुरस्कार मिळाला. खरोखरच मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की ज्या एक अमेरिकन लेखिका आहेत, ज्या समाज सुधारक आहेत आहेत मी यासाठी म्हणते की त्यांनी केलेलं कार्य हे चिरंजीव आहे, त्यांनी केलेलं कार्य हे अमृततुल्य आहे आणि त्यांनी केलेलं कार्य हे कधीही न मिटणारं असं कार्य आहे. म्हणून म्हणून मी त्यांना म्हणते की त्या आहेत, विचाराने आहेत, कार्याने आहेत आणि आपल्या कार्यकर्तृत्वाने सर्वांना संपन्न करत आहेत. हार्वर्ड सारख्या युनिव्हर्सिटीतून त्यांनी म्हणजे पहिल्या त्या पदवीधर आहेत ज्या अंध आणि मूक बधीर आहेत, त्यांची बारा पुस्तकं प्रकाशित झाली आणि त्यातलं जे स्टोरी ऑफ my life त्यांनी वयाच्या बावीसाव्या वर्षी ते लिहिलं आणि ते सुद्धा अनेक भाषांमध्ये त्याचं भाषांतर झालं आणि अमेरिकेतील सर्वश्रेष्ठ नागरी सन्मान त्यांना प्राप्त झाला की प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम असं त्याचं नाव आहे. आणि त्यांनी पूर्ण आयुष्यभर अमेरिकन फाउंडेशन फॉर ब्लाइंडसाठी काम केलं, स्त्रियांच्या अधिकारासाठी काम केलं, मूक बधीर अंध बांधवांच्या हक्कासाठी त्यांनी काम केलं. आणि म्हणूनच अशा कर्तव्यदक्ष आणि तळमळीने कार्य करणाऱ्या, म्हणजे अशक्यतून शक्यताकडे घेऊन जाणाऱ्या अशा या मान्यवर अत्यंत महान अशा व्यक्तिमत्वाचं रूपांतर, त्यांच्या कार्याचं रूपांतर एका चित्रपटात झालं आणि त्या चित्रपटाचं नाव आहे मिरॅकल ऑफ वर्कर्स. आणि त्याच्यातून त्यांची जीवन पद्धती आपल्याला लक्षात येते, त्यांनी केलेलं कार्य आपल्या समोर येतं, त्यांचं कार्य प्रेरणादायी आहे. कठीण परिस्थितीवर मात करत त्यांनी यश संपादन केलेलं आहे. अशा या विभूती ज्या अंध बांधवांसाठी लढल्या, अपंगांसाठी लढल्या, स्त्रियांच्या हक्कासाठी लढल्या आणि त्यांना एक राजकीय अंडरस्टँडिंग समज पण होती आणि त्या माध्यमातून त्या पुढे गेल्या, त्यांचं कार्य हे आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे आणि आदर्श आहे. अशा हेलन केलर या विभूतीला मी नमन करते आणि वंदन करते आणि अत्यंत नम्रतापूर्वक त्यांच्या नावाचा हा पुरस्कार मी स्वीकारते आणि स्वतःला खूप भाग्यवान समजते. आपलं जे कार्य आहे National Federation of Blind Maharashtra, म्हणजे हे जे काही सगळे महान व्यक्ती आहेत त्या सगळ्यांना आपल्या या नेत्रचक्षूने दिसत नाहीये, पण मनचक्षूने ते सगळं जाणतात, ते समजून घेतात आणि मनचक्षू त्यांचे सतत म्हणजे झोपत नाहीत कधीच. हे जिस्मानी नेत्र ज्याला आपण म्हणतो, शरीराने दिलेले जे डोळे आहेत हे रात्री झोपतात तरी, मिटतात तरी, परंतु जे मनचक्षूचे नेत्र आहेत हे मिटत सुद्धा नाहीत आणि ट्वेंटी फोर आवर्स ते काम करत राहतात. अशा या National Federation of Blind Maharashtra यांच्यावर मी एक छोटीशी कविता केलेली आहे, ती आपल्या समोर मी सादर करते. कवितेचं नाव आहे दृष्टी ज्योत. डोळ्यांना दिसत नसलं म्हणून काय झालं, डोळ्यांना दिसत नसलं म्हणून काय झालं, अंधांनाही स्वप्न पाहता येतं. डोळ्यांना दिसत नसलं म्हणून काय झालं, अंधांनाही स्वप्न पाहता येतं. मनचक्षूच्या साह्याने ते अधिक उजळ दिसत असतं, मनचक्षूच्या साह्याने ते अधिक उजळ दिसत असतं. बुबुळाचे दरवाजे असले जरी बंद, बुबुळाचे दरवाजे असले जरी बंद, अंतःकरणातला प्रकाश हृदयाचा गाभारा टाकतो उजळून.
बुबुळाचे दरवाजे असले जरी बंद, अंतःकरणातला प्रकाश हृदयाचा गाभारा टाकतो उजळून आणि देतो हृदयातल्या देतो सर्व इंद्रियांना नवचैतन्याची शक्ती खूप. नवचैतन्याच्या सहाय्याने स्पर्श बोलू लागतात, त्वचेलाही मग नव्याने डोळे येतात. नवचैतन्याच्या साहाय्याने स्पर्श बोलू लागतात, त्वचेलाही मग नव्याने डोळे येतात. ब्रेल लिपीची भाषा चक्क ते वाचू लागतात. असंख्य असंख्य डोळ्यांची ही दृष्टी करत राहते स्वप्नांची बांधणी. म्हणूनच म्हणते, बुबुळांना दिसत नसलं म्हणून काय झालं, बुबुळांना दिसत नसलं म्हणून काय झालं, अंधांनाही स्वप्न पाहता येतं. मनुचक्षु मनचक्षूच्या साहाय्याने ते अधिक उजळ दिसत असतं. अंध कसले, अंध कसे हे तर डोळसच म्हणा, अंध कसे हे तर डोळसच म्हणा, कारण कारण उघड्या डोळ्यांनाही कधी कधी दिसत नसतं ते हे पाहू शकतात. सांगायचं झालं तर गरिबांची भूक आहे, अनाथांचं दुःख आहे, रोग्यांची वेदना आहे, आईची अगतिकता आहे, आर्ततेची हाक आहे, काजळातील हाक आहे, हे सगळं त्यांना दिसत असतं. आणि म्हणूनच म्हणते, डोळे नसले तर म्हणून काय झालं, अंधांनाही दिसत असतं आणि ते अधिक दूरचं ते पाहून उजळून टाकत असतं. हृदयाचे स्पंदन मौन मौल्यवान खरे, देतात ते मानवाला माणुसकीचे खरे खुरे दोन नेत्र हिरे. हृदयाचे स्पंदन मौल्यवान खरे, देतात ते मानवाला माणुसकीचे खरे खुरे दोन नेत्र हिरे. नेत्र हिऱ्यांनी पाहिलं स्वप्न नजरेचे, स्वप्न एकतेचे, स्वप्न राष्ट्र उभारणीचे, स्वप्न देश बांधणी बांधणीचे, स्वप्न देश बांधणीचे, स्वप्न महासत्तेचे. हे स्वप्न साकारण्यासाठी मरणोत्तर नेत्रदान करूया. हे स्वप्न साकारण्यासाठी मरणोत्तर नेत्रदान करा, मात्र नेत्रदानाचा संकल्प आजच करा. डोळस स्वप्नांना या गरुडाचे दोन पंख द्या, हृदयाच्या स्पंदनांना नजरेचा नजराणा द्या, माणुसकीच्या तेलवातीत दृष्टी ज्योत उजळू द्या, दृष्टी ज्योत उजळू द्या. ही कविता मी National Federation of Blind Maharashtra यांच्या सर्व सर्व पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्त्यांना समर्पित करते. आपण मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प जे ज्यांना ज्यांना जिस्मानी दोन डोळे आहेत त्यांनी केला पाहिजे आणि अंध बांधव ज्यांच्या डोळ्यांना टीक पडलेली नाही असे सुद्धा नेत्रदानाचं कार्य करू शकतात. म्हणून कसं आहे की एका व्यक्तीने केलेलं नेत्रदान हे दोन व्यक्तींना डोळस बनवत असते, दृष्टी देऊन जात असते. म्हणजे केल्याने दुप्पट होणारं हे दान आहे आणि हे मरणोत्तर करायचं आहे. त्यामुळे त्यातून आपल्याला काही दुःख होणार नाही, आपल्याला काही वेदना होणार नाहीत किंवा आपला काही लॉस होणार नाही. उलट याच्यातून आपल्याला जी पुण्याची कमाई होईल हे पुण्य आपल्याला सतत जन्मोजन्मांतर हे आपल्याला कामाला येणार आहे. तर अशा प्रकारचं नेत्रदानाचं आपणही मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प करावा अशी मी आपणा सर्वांना प्रार्थना करेल. एक दृष्टी नावाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये डोळ्यांची काळजी, निगा आणि डोळ्यांना होणारे आजार आणि त्याच्यावरचे उपचार याविषयीची माहिती लिहिलेली आहे. ते पुस्तक मी आदरणीय मान्यवरांना इथे प्रदान करत आहे आणि त्यासोबतच आपणा सर्वांना सुद्धा नेत्रदानाची फॉर्म इथे यानंतर देण्यात येतील आणि त्याचा आपण नक्कीच भरायचे आहेत आणि इथे जमा करून आपण नेत्रदानाचा संकल्प करू शकतो. नेत्रदानासाठी एक दोन ओळी मी इथे सांगते. मी संदेश हृदयात जागूया, नेत्रदानाचा संदेश हृदयात जागूया, संकल्प करूया आजच मरणोत्तर नेत्रदान करूया. नेत्रदानाचा संदेश हृदयात जागूया, संकल्प करूया आजच मरणोत्तर नेत्रदान करूया. डोळ्यांच्या आकाशात अंतःकरणातले प्रतिबिंब, डोळ्यांच्या आकाशात अंतःकरणातले प्रतिबिंब, प्रतिबिंबात साकारले नव जीवन स्वप्न. जीवनात मांगल्याची प्रतिष्ठापना करूया, जीवनात मांगल्याची प्रतिष्ठापना करूया, संकल्प करूया आजच मरणोत्तर नेत्रदान करूया. दोन श्वासातले अंतर जीवन मरणाचा हा फेरा, दोन श्वासातले अंतर जीवन मरणाचा हा फेरा, थांबले श्वास संपले जीवन, थांबले श्वास संपले जीवन, मरणाचा हा सोहळा अमृतमय करूया. आपण मरतो तर सगळे रडतात है ना, न रडता तो अमृतमय करूया. मरणाचा हा सोहळा अमृतमय करूया, संकल्प करूया आजच मरणोत्तर नेत्रदान करूया, मरणोत्तर नेत्रदान करूया. आपणा सर्वांना मी एक छोटीशी प्रार्थना करते की दोन तीन ओळीची एक संकल्प नेत्रदानाचा आपण इथे करूया. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आज मी मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प करत आहे. नेत्रदान हे महान दान आहे. नेत्रदानाने दोन व्यक्तींना दृष्टी प्राप्त होते. या पुण्यकर्मामध्ये मी सहभागी होत आहे. मी मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प प्रतिज्ञा करत आहे. हात खाली घ्यायचा आणि भारत मातेचा जय जयकार हात उंच करून उंच आवाजात करायचा. भारत माता की वंदे.
उत्कृष्ट असं भाषण तुम्ही ऐकलं, विचार ऐकले. ताईंनी जे पुस्तक आता नमूद केलेलं म्हणजे सांगितलं तुम्हाला, त्या पुस्तकाची प्रत आम्ही ऑलरेडी घेतलेली आहे. गजानन मगर साहेबांना ती जबाबदारी देण्यात येणार आहे आणि शक्य तितक्या लवकर जेव्हा या वर्षाचा आता दिवाळी अंक प्रसिद्ध होईल त्या दिवाळी अंकाबरोबर या पुस्तकाचं ब्रेल प्रकाशन करण्यात येईल आणि सर्व अंधशाळांना आणि जे ब्रेल वाचक आहेत, ज्यांना ब्रेल वाचण्यात रस आहे, ज्या ब्रेल जागृतीचे जे मेंबर आहेत त्या सर्वांना ती गिफ्ट म्हणून ते पुस्तक पाठवण्यात येईल. त्याच्यानंतर मग ताईंचं दुसरं पुस्तकही देण्यात येईल. साहित्य परिषदेसाठी तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावं, रस घ्यावा. आणि हे जे साहित्य माझी म्हणजे आमची जी अलीकडची घोषणा आहे की अंधांसाठी, दृष्टीबाधितांसाठी जे साहित्य प्रकाशित झालं पाहिजे, प्रसिद्ध झालं पाहिजे, त्या दिशेने हे उत्तम पाऊल आहे.